संपूर्ण वाई शहराचा पोलीस अधीक्षक समीर शेख यांच्याकडून आज पाहणी दौरा करण्यात आला. शहरातील अतिक्रमण, वाहतूक व्यवस्था व अनेक बाबींची माहिती त्यांनी घेतली. काही दिवसांपूर्वी वाई व्यापारी महासंघाने पोलीस अधीक्षक समीर शेख यांची सातारा येथे भेट घेतली होती. शहर व परिसरात धाडसी चोऱ्यांचे सत्र सुरू असल्याने शहरातील सीसीटीव्ही यंत्रणा पूर्ववत करण्याची मागणी त्यावेळी केली गेली होती. पोलीस अधीक्षक समीर शेख यांनी ती मागणी पूर्ण करत शहरातील महत्वाच्या ठिकाणी स्पीकर लावणार असल्याचेही सांगितले. दरम्यान सोमवार दिनांक सत्तावीस पासून वाईत नवीन वाहतुकीसाठी नियम लागू होणार असून वाई पोलीस स्टेशनला वाढीव पोलीस जवान, निर्भया पथकासाठी वाहन तसेच हुल्लडबाज युवकांना चाप बसवण्यासाठी गणपती घाटासह इतर घाटांवर पेट्रोलिंगची व्यवस्था करण्याची ग्वाही त्यांनी दिली. शहरातील दौरा झाल्यानंतर वाई नगरपालिकेच्या सभागृहात त्यांनी नागरिक व पत्रकारांशी संवाद साधला. गेले महिनाभरात झालेल्या चोऱ्यांबाबत विचारलेल्या प्रश्नांवर पोलीस अधीक्षक म्हणाले की, सदर गुन्ह्यातील काही अल्पवयीन संशयित ताब्यात घेण्यात आले असून त्यांची रवानगी बाल सुधारगृहात करण्यात आली आहे. त्यांना मदत करणाऱ्यांचा शोध घेण्याचं काम सुरू असल्याचंही त्यांनी सांगितलं. यावेळी वाई व्यापारी महासंघ तसेच वाई वाहतूक चालक मालक संघटना यांच्या वतीने पोलीस अधीक्षक समीर शेख यांचं स्वागत करण्यात आलं.